नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार सिन्नरचे भूमिपुत्र राजाभाऊ वाजे यांच्या साठाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर शहरातील सर्व सिन्नर नगर परिषदेचे नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांनी एकत्रित येत अभिनव असा उपक्रम घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या भावी वाटचालीस व आरोग्यमय जीवनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सिन्नरमधील अभ्यासिकेत सुमारे साठ स्पर्धा परीक्षेत उपयुक्त अशी पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार पिटुकाका चोथवे व सिन्नर नगर परिषदेत एकमेव बिनविरोध निवडून आलेले उदय गोळेसर यांसह सर्व उमेदवार उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी आदित्य हटकर.
आपले लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे, लोकनेते राजाभाऊ वाजे यांचा आजचा हा वाढदिवस, त्याच्या निमित्तानं आपल्या अभ्यासिकेला आपले उद्याचे जे अधिकारी होणार आहेत हा वाढदिवस साजरा करताना आपल्या सर्व विद्यार्थ्यांबरोबर करावा. तर राजाभाऊंच्या या साठाव्या वाढदिवसानिमित्त आपल्या जनसेवा मंडळाच्या वतीने व आपल्या नगर परिषदेच्या उबाठा गटाच्या सर्व उमेदवारांच्या वतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्याकडून यादी घेऊन स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे N C R T, K Sagar आणि सर्वच प्रकारचे चालू घडामोडीचे आणि इतर माध्यमाचे पुस्तकं विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी उपलब्ध करून देत आहोत. आणि यावेळच्या वाढदिवसाला साठाव्या वाढदिवसानिमित्त साठ पुस्तकं देण्याचं ठरवलं होतं. तर त्याच निमित्तानं आपले सभापती मार्केट कमिटीचे तेही त्यांचा पहिला जो काही मानधन आहे तेही या अभ्यासिकेसाठी पुस्तकांसाठी देणार आहेत. तर या पद्धतीने हा आगळा वेगळा वाढदिवस राजाभाऊंचा दीप्तीताई वाजे यांच्या उपस्थितीत आणि आईंच्या उपस्थितीत या ठिकाणी साजरा होतोय. तर या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना आम्ही सर्वजण शुभेच्छा देतोय का मेहनत घ्या, पुस्तकाने आपलं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक हे कुठेही नतमस्तक होत नाही. तर या अधिकाऱ्यांना आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो आणि हा वाढदिवस या निमित्तानं आपण साजरा करतोय. थोडं बोलून थांबतो.